जगप्रसिद्ध शिर्डीच्या साईबाबा मंदिराला पुन्हा एकदा धक्कादायक धमकी मिळाल्याने खळबळ उडाली आहे. दोन मे रोजी संस्थांना मिळालेल्या एका ईमेलमध्ये मंदिराला पाईप बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली. फर्स्ट पहलगाम नंतर शिर्डी असा थरकाप उडवणारा मजकूर या मेलमध्ये होता. विशेष म्हणजे मेल पाठवणाऱ्याचं नाव अजित जक्कू मोल्ला असून प्राथमिक तपासात त्याचा I P address कर्नाटकातील असल्याचं उघड झालं आहे. या धमकीच्या मेलमध्ये तमिळनाडूतील जफार सादिक आणि जफार सईद या दोन आरोपींची सुटका करण्याची मागणी करण्यात आली आहे. मेल प्राप्त होताच साई संस्थान आणि सुरक्षा यंत्रणांनी तातडीने खबरदारीचे उपाय राबवत मंदिर परिसरात चोख बंदोबस्त वाढवला आहे. सर्व सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर ठेवण्यात आल्या असून भाविकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य दिलं जात आहे. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे एक्कावन्न कंसात चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र पोलीस आणि संबंधित तपास यंत्रणा या प्रकरणाचा गंभीरतेने छडा लावत आहेत.
आलेला आहे किंवा काय काय मेलमध्ये काय मजकूर आहे, काय सांगता?
काल अजित जाकुमोला यांनी धमकीचा मेल जो आहे तो शिर्डी संस्थानला साईबाबाचं मंदिर जे आहे ते उडवून देण्याचा मेल केलेला आहे. हा मेल जो आहे तो पोलीस अधीक्षक महोदय, त्याचप्रमाणे चेअरमन मॅडम संस्थांच्या आणि कलेक्टर साहेबांना पाठवला. एस पी साहेबांकडून जे चौकशीचे आदेश दिलेले आहेत. कालच जे आहे मंदिरामध्ये बॉम्ब शोधक पथक जे आहे त्यांनी येऊन दोन वेळेस तपासणी केलेली आहे. रात्रीसुद्धा मंदिर परिसराची तपासणी केलेली आहे आणि सर्व यंत्रणा जी आहे ते त्यांना सुरक्षेच्या दृष्टीने काळजी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
हा मेल कुठून आलेला आहे, काय त्याच्यामध्ये नेमकी स्पेसिफिक लिहिलेलं आहे?
आणि काय त्याच्यात मजकूर आहे?
हा मेल जो आहे तो कर्नाटकमधून आलेला दिसतो. जो व्ही पी एन ॲड्रेस जो आहे तो कर्नाटकमधला दिसतो आणि त्याच्यामध्ये जे कंटेंट दिलेलं आहे ते तामिळनाडूमध्ये आहे. हे तामिळनाडूमधील काही गुन्हेगारांना सोडण्याच्या संदर्भाने त्याच्यामध्ये उल्लेख आहे आणि मग त्या संदर्भाने तामिळनाडू गव्हर्नमेंट जे आहेत त्यांनासुद्धा संपर्क केलेला आहे. हा मेल त्यांना पाठवलेला आहे.
काय सर, काय रिप्लाय आला आहे त्यांच्याकडनं किंवा आत्तापर्यंत अशा धमकीचे मेल आत्तापर्यंत किंवा निनावी पत्र संस्थांना अनेकदा आलेले आहेत, तर काय वाटतं एकंदरीत काय उपाययोजना आपण
नाही, हे दोन हजार बारामध्ये एकदा मेल आलेला होता आणि काल आलेला आहे. मेलमधलं कंटेंट पाहता हा मेल जो आहे तो फेक दिसून येतो असं प्रथमदर्शनी दिसतं, कारण त्यातला कंटेंट जो आहे तो तामिळनाडूचा आहे. पूर्वी मेल केलेले आहे असं त्यांनी त्यामध्ये म्हटलेलं आहे, परंतु अशा प्रकारचा कोणताही मेल जो आहे तो संस्थांना यापूर्वी प्राप्त झालेला नाही.
काय खबरदारी घेतली जाते पोलीस यंत्रणा असेल, एम एस एफ जवान असतील यांच्या वतीने?
बॉम्ब शोधक पथक जे आहे त्यांनी रात्री पूर्ण मंदिर परिसराची तपासणी केलेली आहे. आत्तासुद्धा जे जे भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात त्यांची तपासणी करून मंदिरामध्ये दर्शनासाठी सोडण्यात येत आहे. सुरक्षिततेच्या सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. कोणत्याही भक्तांनी जे इथे घाबरून जाण्याचं काही कारण नाही.
महत्वाचं म्हणजे यापूर्वीही साई संस्थानला अशा प्रकारचे दोन धमकीचे ईमेल मिळाले होते. प्रत्यक्षात काहीही घडलं नसतानाही संस्थान प्रशासन कोणतीही जोखीम न पत्करता प्रत्येक वेळेस सतर्क राहिलं आहे. भाविकांची सुरक्षितता आमचं सर्वोच्च उद्दिष्ट आहे, असं स्पष्ट करत संस्थान प्रशासनाने भाविकांना शांततेचं आणि विश्वासाचं आवाहन केलं आहे.